रामकृष्ण हरी मंडळी, चला एकादशी स्पेशल आज एक पांडुरंगाचे नवीन भजन ऐका तर मग, आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केले मी दही दूध लोणी, फराळाला केले मी दही दूध लोणी, उचलून घ्या ना देवा केळाची फणी, उचलून घ्या ना देवा केळाची फणी. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केले मी भगरीचा भात, फराळाला केला मी भगरीचा भात, उचलून घ्या ना देवा नारळ हातात, उचलून घ्या ना देवा नारळ हातात. पंढरीच्या पांडुरंग ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंग ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केला मी बदामाचा हलवा, फराळाला केला मी बदामाचा हलवा, विठ्ठला तुमच्या सोबत रुक्मिणीला बोलवा, विठ्ठला हो तुमच्या सोबत रुक्मिणीला बोलवा. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केला देवा आंब्याचा रस. फराळाला केला देवा आंब्याचा रस. सोडा देवा सोडा आता सोडा बारस. सोडा देवा सोडा आता सोडा बारस. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना.